श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या मंगळवारी म्हणजेच 9 एप्रिलला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा जो असतो तर तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गुढी उभारतो आणि आपल्या घरामध्ये नेहमी धन संपत्ती पैसा कमी पडू नये याची आपण प्रार्थना करत असतो. तर याच गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला आपल्याला ही एक वस्तू बांधायची आहे किंवा ही एक वस्तू लावायची आहे, जेणेकरून वर्षभर धनसंपत्ती पैसा आपल्या घरामध्ये कमी पडणार नाही आणि वर्षभर आपल्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा राहील. गुढीपाडव्याचा जो सण असतो तो झाला की लगेचच रामनवमीचा जो उत्सव असतो तर त्याला सुरुवात होत असते. तर याच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला आता ही गुढी कशा पद्धतीने उभारायची आहे याची संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्याचबरोबर गुढीला कोणती एक वस्तू आहे जी आपल्याला बांधायचीच आहे, जेणेकरून संपूर्ण गुढीपाडव्याचं पुण्यही आपल्याला मिळेल, तर याची सुद्धा मी माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं. सकाळी लवकर कधी, तर 8च्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये गुढी उभारायची असते. कारण का, सूर्याची जी किरणं असतात, आपण गुढीवरती बघा तांब्या ठेवत असतो, जर तर त्या सूर्याच्या किरणांचा त्या तांब्यावरती प्रभाव पडत असतो आणि त्या सूर्याच्या किरणांमधून ज्या लहरी तयार होत असतात त्या लहरी त्या आपल्या तांब्यामध्ये जमा होत असतात आणि तो तांब्या ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये घेऊन जात असतो तर त्यावेळेस त्या लहरी आपल्या घरात पसरतात आणि आपल्या घरामध्ये सुख संपत्ती धन दौलत याची बरकत होत असते. आता बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक छान मस्त बांबूची जी काठी असते तर ती घ्यायची आहे. तिला छान व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतले की तिला हळदी कुंकू अक्षता लावायचे आहे. एखादी नवीन जी साडी असते तर ती आपल्याला त्या गुढीला बांधायची आहे. त्यानंतर जी साखरेची माळ असते, साखरेपासून जी माळ तयार केलेली असते तर ती आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे लिंबाचे जे पानं असतात, कडुलिंबाचं असतं बघा, तर त्या कडुलिंबाच्या पानांचा एक डगळा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक छान मस्त साडी किंवा नवीन साडीचा जो पीस असतो तर तो घ्यायचा आहे. हे सर्व घेतलं की एक तांब्याचा तांब्या आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या घरामध्ये एक छान आपल्याला काय करायचं आहे, एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावरती छान रांगोळी काढायची आहे आणि त्या रांगोळीवरती तुम्हाला ही जी गुढी आहे तर ती उभारायची आहे.
आता गुढीला आपल्याला कोणती वस्तू लावायची आहे, तर तुम्हाला गुढीला आंब्याची जी पानं असतात बघा, तर मोजून एक ढगळा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या ढगळ्यामध्ये मोजून 11 आंब्याची पानं असावी असा ढगळा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो ढगळा आहे तर तो तुम्हाला त्या गुढीला लावायचा आहे आणि हे सर्व तुम्हाला व्यवस्थितपणे गुढी उभारत असताना तिथे बांधायचं आहे. आता दुसऱ्या म्हणजे गुढीच्या दिवशीच आपण बघा संध्याकाळी गुढी खाली घेत असतो, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पानं आहे त्यातलं एक आंब्याचं पान आणि 3 तुम्हाला जी याची पानं लावलेली आहेत आपण लिंबाची पानं, तर ती 3 पानं घ्यायची आहे आणि एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला हे बांधायचे आहे. आणि आपल्या धान्यामध्ये मग तुम्ही गहू, बाजरी किंवा तांदूळ या कोणत्याही धान्यामध्ये तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे आणि माता अन्नपूर्णाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातले जे काही पैशांच्या अडचणी आहे तर त्या संपू दे, माझ्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता येऊन देऊ नको, कायम माझं घर हे धन धान्य सुख संपत्ती पैशाने खेळू दे. तर अशी आपल्याला माता अन्नपूर्णा देवीला प्रार्थना करायची आहे. अन्नपूर्णा देवी ही आपल्या घरामध्ये अन्नाचा साठा टिकून ठेवण्याचं काम करत असते. आणि बघा आंब्याचं पान आणि लिंबाच्या पानाला या दिवशी विशेष महत्त्व असतं, कारण असं म्हणतात की या दिवशी या झाडांवरती माता लक्ष्मी स्वतः वास करत असतात आणि ही पानं ज्यावेळेस आपण आपल्या अन्नधान्याच्या याच्यामध्ये ठेवतो साठ्यामध्ये, तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता येत नाही. नेहमी आपल्यावरती आपल्या घरावरती पैशांची कधीच कमतरता न येता माता लक्ष्मीची अखंड कृपा होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष अडचणी दूर होतील, अन्नपूर्णा देवीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. आणि बघा ज्यावेळेस घरामध्ये अडचणी असतात, दोष असतात ना, तर त्या अडचणी दोष दूर करण्यासाठी आपण ज्यावेळेस हे जे महत्त्वाचे दिवस असतात या दिवसांमध्ये जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं फळ हे आपल्याला खूप लवकर मिळत असतं. कारण यावेळेस पृथ्वीवरती जे तत्व असतात ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि या सकारात्मक लहरी आपल्यासाठी आपल्या घरासाठी खूप महत्त्वाचे असतात. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे पण खूप प्रभावी आहे. तर हा उपाय जो आहे तर तो नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.